नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला न गरोदर माता नोंदणी बघा नवीन नोंदणी करून दाखवते. आपण देखील करत असाल पण आपले लाभार्थी का येत नाहीत, तर बघा मी करत आहे, आपण बघू शकता. मी आता याच्या आधी देखील तीन माता टाकल्या आणि आज देखील तुम्हाला एक माता टाकून दाखवते आणि माता कशा पद्धतीने येते हे देखील तुम्ही पाहू शकता. बघा आता आपण गरोदर माता मॉड्यूल याच्यावरच जाणार. इथं गेल्यानंतर आपल्याला नवीन नोंदणी याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं मात्र तुम्हाला टाकत असताना आधारावर जे नाव आहे, जर ते माहेरकडचं जर असेल तर तुम्ही माहेरचं जरी असेल तर माहेरचं टाकू शकता, कारण की आधार अपडेट करायला काही मातांना खूप प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे आता हे जे मी टाकत आहे ते माहेरकडचंच आहे, तर तुम्ही माहेरचं नाव टाकू शकता आणि त्याच नावाने ती माता स्तनदा माता देखील होईल. फक्त बाळाचं जेवढं नाव असेल ते नाव मात्र तुम्ही त्या वडिलांच्या नावाने टाकायचं आहे, चालणार आहे, कारण की आपल्याकडे दुसरं ऑप्शन नाही. इथं मात्र तुम्हाला जे आधारवर नाव आहे ते अगदी इंग्रजीमध्ये व्यवस्थित टाकायचं आहे. अगदी अचूक नाव तुम्ही टाकू शकता आणि आपल्याला समजावं म्हणून मराठीत देखील नाव आपण टाकून घ्यायचं. म्हणजे इथं पतीचं नाव टाकायचं जेणेकरून आपल्याला ते लक्षात येईल. आधार क्रमांक देखील अचूक टाकून घ्या. त्याच्यानंतर आधारवर जी जन्मतारीख असेल ती देखील आपण अचूक टाकायची आहे. आता इथं जन्मतारीख टाकणं देखील त्याच पद्धतीने जे तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं त्या पद्धतीने आपण बघा की आपल्याला इथं वर्ष दिलेलं असतं, त्याच्यावर आपण क्लिक करायचं, जेणेकरून तिथं तुमचं वर्षावर क्लिक केल्याबरोबर वर्षांची लिस्ट येणार, म्हणजे ते मातेचं जेव्हा जन्म असेल वर्ष ते येऊन जाईल. आणि त्याच्यानंतर महिन्यावर आपण क्लिक करू शकतो. एप्रिल महिन्याचा जन्म आहे दोन हजार एकला आणि त्याच्यानंतर ओके करायचं. आता हा बदल झालेला आहे, एवढं लक्षात ठेवा की जन्मवर्ष टाकत असताना आता टायपिंग होत नाही, तर आपल्याला जन्मवर्षावर जायचं आहे. त्याच्यानंतर ही सगळी माहिती भरल्यानंतर आपल्याला मासिक पाळीची तारीख अचूक टाकायची आहे, कारण की एक एकदा टाकल्या गेल्यानंतर तिचा बदल होत नाही, म्हणून एल एम पी जी तुम्ही टाकणार ती अगदी अचूक आणि व्यवस्थित टाका. आता ही माता मी उशिराच नोंदवत आहे, कारण माझ्याकडे ती उशिराच आली. तर इथं देखील तुम्हाला एल एम पी टाकताना देखील इथंच ओपन करायचं आहे, इथूनच तुम्हाला माहिती घ्यायची आहे. बघा इथंच तुम्हाला क्लिक करावं लागणार वर्षाला. आता हा सगळाच बदल झालेला आहे, तुम्हाला अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्या आधीचं कॅलेंडर ओपन झालं नाही, म्हणजे त्याच्या आधीचं तुम्ही नोंदणी करू शकत नाही. आणि आता ह्या मातेची चोवीस तारीख आहे, त्याच्यामुळे मी चोवीस जर मी आज पण नोंद केली नसती तर त्या मातेची तारीख ही चालली गेली असती, म्हणून आपण गरोदर मातेची नोंदणी देखील कधी करू शकतो हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर ते परमनंट रहिवासी आहेत आणि त्याच्यानंतर फॉर्म सादर करायचा आहे. बघा आता सक्सेस आलेला आहे असं आपल्या बऱ्याच जणांचं होतं आणि सक्सेस आल्यानंतर आपल्याला ती माता दिसत नाही असं बऱ्याच जणांचं आहे. त्याच्यानंतर गो टू होम याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग आता गो टू होमवर क्लिक केल्यानंतर आपल्याला परत ह्या मॉड्यूलमध्ये जाऊन आता बघून घ्यायची ती माता आलेली आहे का. आता तुम्हाला इथं वर एकचा आकडा दिसत आहे, तर आपल्याला नेमकं बघून घ्यायचं आहे नेमका प्रॉब्लेम काय आहे. तर मी आता काय करणार, रिफ्रेशच्या बटनला क्लिक करणार. बघा आता इथं बदलत आहे, तुम्ही बघू शकता. बघा रिफ्रेशच्या बटनला क्लिक करत आहे मी, तर हा आकडा बदलत आहे, थोडं थांबावं लागेल. आणि त्याच्यानंतर मी आता ह्याच माताच्या मॉड्यूलला मध्ये जाऊन क्लिक करणार. तुम्ही बघू शकता की मी फक्त रिफ्रेश केलं आणि माझी जी माता आहे ममता भुई ही डायरेक्ट सत्यापित होऊन आलेली आहे. मी नाव लक्षात राहावं नवऱ्याकडचं म्हणून ममता भुई मराठीत टाकलं आणि ते दुसरं नाव ममता सटवे हे आधार कार्डवर होतं, व्हेरीफाय होण्यासाठी अगदी अचूक टाकलं. आता व्हेरीफाय देखील आपल्याला करावं लागत नाही, डायरेक्ट करून येतं. अशा पद्धतीने जर तुम्ही करत असाल तर बघा आता तुमच्यासमोरच मी केलेला आहे. आता बाहेर जाऊ, बाहेर देखील तुम्ही आकडा बघू शकता, बाहेर देखील आकडा हा वाढणार आहे. ती माता तुमच्यासमोरच मी फक्त याच्यासाठी थोडं रिफ्रेश करावं लागणार परत एकदा. त्याच्यानंतर सहाच्या सात होतील अशा पद्धतीने आकडे बदलतात. आता मी तुम्हाला आजचा व्हिडिओ हा स्क्रीनशॉट न काढता तुम्हाला लाईव्ह गरोदर माता नोंदणी तुमच्यासमोर करून दाखवली, जेणेकरून तुम्ही अगदी अचूकरित्या जर करत असाल तर तुम्हाला गरोदर माता ही नक्कीच तुमची रजिस्ट्रेशन होणार आहे. आधार नंबर समोर, आधार कार्ड समोर ठेवून, मग ते माहेरचं नाव असेल तरी चालेल, सासरचं कडचं जरी असेल तरी चालेल. आता इथं माता वाढलेली आहे, फक्त आकड्यांमध्ये दिसत नाही, पण जी तुमच्यासमोर मी नोंदणी केली ती माता मात्र नक्कीच आलेली आहे. वर आकडा वाढायला वेळ लागेल, परंतु ती माता माझी नोंदणी शंभर टक्के झाली हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं. टेक्निकल फॉल्टमुळे आपल्याला वरचे आकडे वाढत नाही, परंतु थोड्या वेळाने ते ॲटोमॅटिक येणार. पण ती माता डायरेक्ट व्हेरीफाय होऊन अगदी आणि अशा ही मी ह्या महिन्यामध्ये पाचवी माता नोंदवत आहे. लाभार्थी देखील मी चार लाभार्थी बाहेरून आलेले मी नोंदवले, तर त्यांचं देखील मला अशाच पद्धतीनं माझी नोंदणी झाली. आणि आपण आता जे शाळेचे फोन घेतलेले आहेत सॅमसंगचे, तर त्या फोनमध्ये नोंदणीला अडचण नाही, त्याच्यामुळे भगिनींनो त्याच फोनमध्ये करून बघा, तुमचे देखील समस्या लवकरच सुटणार आहे. बघा आपण ह्या मॉड्यूलला जर बघा तर तुम्ही पाहू शकता की थोडा वेळ लागला, पण माझा हा आकडा सातचा झालेला तुम्हाला इथं दिसत आहे. याचा अर्थ समजून घ्या, मी तुमच्या समोरच आणि आत्ताच अगदी रात्री व्हिडिओ करत आहे आणि रात्रीच मी हे नोंदणी देखील केलेली आहे आणि माझा आकडा वाढलेला आहे आणि माझी माता देखील आलेली आहे. आपण आज देखील जाऊन पाहिलं, वरचा आकडा देखील वाढलेला आहे आणि ती माता देखील प्रत्यक्षामध्ये आलेली आहे. तर आतापर्यंत माझ्या जवळजवळ दहा ते बारा मुलं आणि गरोदर माता यांच्या एकूण नोंदण्या झाल्या. माझे सगळे लाभार्थी नोंदल्याबरोबर अगदी व्हेरीफाय करून अगदी आधार व्हेरीफाय करून येत आहेत. बघा तुम्हाला खाली पण दाखवली की बघा तिचं याच्यात आलेला आहे. वाटल्यास तुम्हाला वाटत असेल तर आपण तिच्या जे नाव टाकलेले तर तिच्या ह्या तीन डॉटवर जाऊन आपण ते नाव देखील बघू शकता तुम्ही तिची प्रोफाईलमध्ये. हे बघा, इथं वर देखील तुम्ही पाहू शकता. बघा, जे मी तुम्हाला सांगितलं की ममता राजाराम सटवे आणि पुढे कैलास भुई, कारण पतीचं नाव कैलास भुई आहे आणि ममता राजाराम सटवे हे वडिलांच्या नावाचं आधार कार्ड आहे. त्यांचं जवळजवळ गेल्या तीन महिन्या चार महिन्यापासून ते प्रयत्न करत आहेत, पण त्यांचं आधार व्हेरी आधार कार्डचं अपडेट होत नाही, म्हणून शेवटी त्याच्यामुळे मी टाकत नव्हती. आणि आता असं वाटलं की त्यांनी सांगून दिलं की होत नाही, त्याच्यामुळे मी व सासर म्हणजे वडिलांच्याच नावाने व्हेरिफिकेशन करून घेतलं. त्याच्यामुळे आपण पण टेन्शन घेऊ नका, पतीचं नाव असतंच, त्याच्यामुळे तुम्ही माहेरचं नाव टाकू शकता आणि अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये नोंदणी अगदी आरामात करू शकता. ज्या पद्धतीने मी केली त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. माझ्या आता जवळजवळ या दोन ते तीन माता ज्या मी नोंदवलेल्या आहेत त्या ह्याच पद्धतीने नोंदवल्या. तर भगिनींनो, नोंदणी करायला देखील कुठलीच अडचण नाही. तुम्ही ह्या पद्धतीने अगदी व्यवस्थित करत असाल तर तुमची नोंदणी शंभर टक्के होणार आहे. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.